चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, रोज काही ना काही लाडकी बहीण योजनेत बदल होत आहेत आणि आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. बघा, तारखेत बदल झालेला आहे. आता मागच्या वेळी तुम्हाला जी अपडेट दिली जात होती की या तारखेला पैसे भेटतील, संध्याकाळी पैसे भेटतील, या वेळेत पैसे भेटतील, तर ते पूर्णपणे फेल झालेलं आहे. आता त्यांनी नवीनच तारीख आणलेली आहे. तुम्हाला आता प्रतीक्षा करावी लागणार आहे. किती दिवस अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे, नवीन तारीख काय आलेली आहे ती तारीख मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओमध्ये. ती तारीख काय आहे त्याबद्दल तुम्हाला मी माहिती देणार आहे आणि शंभर टक्के त्या तारखेला तुमचा जो तिसरा हप्ता आहे आणि ज्यांना अजूनपर्यंत एक रुपया भेटला नाही अशा सर्वांना पैसे भेटणार आहेत त्या तारखेला. तर ती तारीख कोणती आहे ती तारीख तुम्ही सर्वांनी जाणून घ्या, कारण आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी ही माहिती आहे. त्यामुळे तुम्ही कंटिन्यू हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अजून आज आलेल्या काही नवीन अपडेट आहेत लाडकी बहीण योजनेसंदर्भात, त्या अपडेट पण मी तुम्हाला सांगतो. बघा ना, त्यांनी डायरेक्टली अचानक तारीख बदल केली. पहिले ते सांगत होते या या तारखेला पैसे येतील, परंतु आता त्यांनी नवीनच तारीख आणलेली आहे. आता त्याच तारखेला तुम्हाला पैसे भेटणार आहेत, त्याच तारखेला आता वाटप सुरू होणार आहे. सर्व जाणून घ्या. बघा, आपल्या चॅनल वरती जे व्हिडिओ तुम्ही पाहतात, आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ पाहतात त्यामध्ये तुम्हाला असे पोस्टर वगैरे काही इथे मनोरंजनसाठी आपले व्हिडिओ नसतात. जी कामाची माहिती असते ना त्यावरतीच आपले व्हिडिओ असतात. कामाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे. थोडा आपला व्हिडिओ लांब होतो, परंतु तुम्हाला पूर्ण नॉलेज मी देऊन जातो. म्हणजे जी सत्य माहिती आहे आणि जी लेटेस्ट आलेली अपडेट आहे, जुनी माहिती तुम्हाला दिली जात नाही, जी आज आलेली माहिती आहे आणि सत्य माहिती आहे ती माहिती तुमच्यापर्यंत ए टी बी गुरुजी म्हणजे मी अनिल पाटील तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शंभर टक्के शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, तुम्हाला सर्व माहिती पाहायला मिळते. चला, नवीन तारीख आता कोणती आलेली आहे आणि त्याच तारखेपासून आता हप्ता वाटप सुरू होणार आहे. ज्यांना लक्षपूर्वक आहे, ज्यांना एक रुपया पण भेटला नाही, तुम्हाला जरी एक रुपया पण भेटला नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार आहेत त्या तारखेला. आणि तिसरा हप्ता ज्यांना पहिले पैसे भेटले आहेत त्यांना तिसरा हप्ता देखील त्याच तारखेला भेटणार आहे. चला, त्या तारीखबद्दल आपण सर्व काही आता जाणून घेऊया. तर त्या अगोदर आपण आजच्या ज्या काही लेटेस्ट अपडेट आहेत त्या लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. त्यानंतर जी तारीख आहे ती तारीख पण तुम्हाला मी सांगतो. हे बघा, लाडक्या बहिणींसाठी आर बी आयकडे साकडे. आता ही माहिती काय आहे नीटपणे समजून घ्या. हे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे महिलांना खात्यावर पैसे जमा झाले, परंतु बँकेने विविध शुल्कपोटी पैसे कपात केले. पैसे काय झाले आहेत? कपात झालेले आहेत. अनेक महिलांचे पैसे कपात झाले आहेत. सांगतो काय करायचं आहे, तुमचे पैसे रिटर्न येतील का त्याबद्दल पण मोठा निर्णय झालेला आहे, त्याबद्दल नीटपणे समजून घ्या. हे बघा, शासनाने बँकांना वारंवार सांगून देखील बँकांनी पैसे कपात करणे थांबवले नाही. बँकांनी ना बँकांना अनेक सूचना वरून दिल्या की तुम्ही पैसे कापू नका, लाडकी बहीणचे पैसे आहेत, मुख्यमंत्री स्कीमचे हे पैसे आहेत, तुम्ही एक रुपया पण कापू नका. तरीही बँकांचं हे चालूच आहे. कोणाचे दोन हजार, कोणाचे हजार, कोणाचे पाचशे, कोणाचे दोनशे, कोणाचे शंभर, काही ना काही काही ना काही अनेक महिलांच्या पैशात कपात झालेले आहे. तर वरून सूचना देऊनही बँकवाले पैसे कपात करत आहेत. चला नीटपणे समजून घ्या. हे बघा, त्यामुळे आता राज्याकडून थेट रिझर्व्ह बँक ऑफ इंडियालाच आर बी आय साकडे घातले जाणार आहे. म्हणजे आर बी आयला साकडे घातले जाणार आहे. सचिव अनुप कुमार यादव हे आर बी आयला पत्र लिहिणार आहेत. आता डायरेक्टली आर बी आयला पत्र लिहिलं जाणार आहे की बँकवाले लाडकी बहीण योजनेचे पैसे कपात करत आहेत. त्याबद्दल बघा आता पुढे महत्त्वाची माहिती. राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी असलेल्या या योजनेचा मोठा गाजावाजा झाला. प्रत्यक्षात पैसे वर्ग झाल्यास सुरुवात झाल्यानंतर ज्या महिलांचे बँक खाते सक्रिय नव्हते किंवा मिनिमम रक्कम खात्यावर नसल्याने योजनेचे पैसे महिलांच्या खात्यावर असल्याबरोबर बँकांनी त्यांचे शुल्क कपात केले. महिला लाभार्थ्यांना योजनेचा प्रत्यक्ष लाभ मिळत नसल्याचे चित्र राज्यात अनेक ठिकाणी असल्याने महिलांच्या तक्रारी वाढत आहेत. या रकमेतून कोणत्याही प्रकारे पैसे कापू नका अशी सूचना डॉक्टर यादव यांनी सर्व बँकांना केली होती. परंतु तरी देखील बँकवाल्यांनी पैसे कपात केलेले आहेत आणि हा एक मोठा प्रकार लाडकी बहीण योजनेमध्ये घडलेला आहे. तर बघा, तीन हजार रुपये तुम्हाला भेटले होते दोन हप्त्याचे, पंधराशे पंधराशेचे तीन हजार रुपये तुम्हाला भेटले होते. तरीही यामधून कोणाचे हजार रुपये, कोणाचे पाचशे रुपये, कोणाचे दोनशे रुपये असे पैसे कपात करण्यात आलेले आहेत. आता बघा मोठी अपडेट, आता मोठी अपडेट तुम्हाला कळणार आहे. काय मोठी अपडेट आहे बघा, मोठी अपडेट बघा आता. तर हे पहा, पैसे केले जाणार वसूल, महत्त्वाची माहिती, पैसे वसूल केले जाणार, माहिती समजून घ्या. आता ही माहिती पण दमदार आहे. इतर योजना जसे की संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले आहेत. बघा, ज्यांना संजय गांधी याचे पैसे भेटतात किंवा इतर योजनेचे पैसे भेटतात त्यांनी देखील फॉर्म भरलेला आहे. विशेष म्हणजे त्यांना पहिले दोन हप्ते देखील मिळाले असल्याचे समोर आले. पहिले दोन हप्ते पण त्यांना भेटलेले आहेत. त्यामुळे अशा लाभार्थ्यांना शोधून त्यांच्याकडून लाडकी बहीण योजनेचे पैसे वसूल करण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, ज्यांना इतर योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल आणि इतर योजनेचा लाभ घेऊनही तुम्ही लाडकी बहीणचा फॉर्म भरून तुम्हाला दोन हप्ते पहिले भेटले असतील तर बघा आता काय महत्त्वाचा निर्णय समोर येत आहे. बघा, हे बघा, पैसे वसूल करण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या काही दिवसात त्याची कारवाई सुरू करण्यात येणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. बघा, सूत्रांकडून ही माहिती आलेली आहे की ज्यांना पहिले योजनेचा लाभ भेटतो, जे स्कीमचा लाभ पहिले त्यांना भेटत आहे त्यांना लाडकी बहीणचा लाभ देऊ नका अशी ऑर्डर आहे आणि ज्यांना पैसे भेटून पण गेलेले आहेत तीन हजार रुपये त्यांच्याकडून वसूल केले जाणार असं देखील इथे म्हटलेलं आहे. ही पोस्ट आलेली आहे, जी माहिती समोर आलेली आहे ती माहिती मी तुम्हाला सांगत आहे, ही काही फेक माहिती नाही. जी माहिती आलेली आहे तीच माहिती मी तुम्हाला देत आहे. आपल्या चॅनलवर मी तुम्हाला पहिले सांगून देतो की रिअल आणि सत्य माहिती पाहायला मिळत असते, मग ती माहिती काय का असो मी तुम्हाला सत्य सांगणार आहे, सत्य मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या चॅनलवर सत्य माहिती दिली जाते, अशी फेक बातमी आपण देत नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे एवढे जण आपल्याला सपोर्ट करतात, एवढे जण आपले व्हिडिओ बघतात, यामुळेच आपले एवढे व्हिडिओ चालतात महाराष्ट्रभरात. एवढे आपले व्हिडिओ का चालतात याच कारणाने, कारण मी तुम्हाला सत्य माहिती देतो. आणि तुम्हाला सत्य माहिती जाणून घ्यायची असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा, कारण आपल्याच चॅनलवरती तुम्हाला सत्य आणि खरी माहिती भेटणार आहे. ओके, चला आता पुढील अपडेट काय आहे ते अपडेट आपण जाणून घेणार आहोत. आणि जी नवीन तारीख आहे ती नवीन तारीख मिस करू नका बरं. त्या तारखेला तुमचा हप्ता पडणार आहे, तुमचे पैसे तुमच्या खात्यात पडणार आहेत. ती तारीख महत्त्वाची आहे. जे तारीख आता मागच्या वेळी सांगितली जात होती ती पूर्णपणे फेल झालेली आहे. आता त्यांनी डायरेक्टली नवीन तारीख जाहीर केलेली आहे आणि त्याच तारखेला तुम्हाला पैसे भेटणार आहेत. ती तारीख तुम्हाला सांगतो, वेट करा, पुढे तुम्हाला ती माहिती भेटणार आहे. आता पहिले ही अपडेट बघा, अजून एक अपडेट आहे, त्यानंतर आपण तारीख बघणार आहोत. ही अपडेट बघा, कन्नड तालुक्यातल्या बारा जणांनी स्वतःच्या नावाने संबंधित पोर्टलवर अर्ज अपलोड केले. बारा जणांनी काय केलं आहे, कन्नड तालुक्यातील होते ते बारा जण, त्यांनी डायरेक्टली लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत, अर्ज अपलोड केले आहेत. बघा, आधार कार्ड ही स्वतःचंच, त्यांचं आधार कार्ड ते स्वतःचं त्यांनी अपलोड केलं आहे, स्वतःच्या नावाने त्यांनी अपलोड केलं आहे. तसेच हमीपत्र ही स्वतःच्या नावाने भरून दिलेलं आहे. पोर्टलवर फोटो मात्र अन्य महिलांचे अपलोड केले. बघा, हा तर मोठा प्रकार आहे, यामुळे तर ते सापडले. त्यांनी काय केलं, सर्व माहिती त्यांची भरली आणि महिलांचे फोटो वेगवेगळे अपलोड करून दिले. अर्ज पडताळणीमध्ये त्यांची चोरी पकडली गेली. आता या सर्वांवर कारवाई होणार आहे. बघा, म्हणजे जो स्कॅम आहे तो स्कॅम देखील लाडकी बहीण योजनेत चालू आहे. यांनी काय केलं होतं, अनेक पुरुषांनी वेगवेगळ्या महिलांचा फोटो घेऊन फॉर्म भरून दिले होते आणि त्यांची माहिती आधार कार्डप्रमाणे टाकून दिली होती. हे सर्व सापडलेले आहेत, यांच्यावरती गुन्हा दाखल होणार आहे, सर्वांवरती कारवाई होणार आहे. बघा, एकीकडे योजनेचा सर्वांना लाभ भेटत आहे, काही जणांना लाभ भेटत नाही, अनेक जणांचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत, काही जणांचे पेंडिंग आहेत, काही जणांचे रिव्ह्यूमध्ये आहेत. आणि दुसरीकडे जरी आपण बघितलं तर काही पुरुष डायरेक्टली लाडकी बहीण हे महिलांसाठी योजना आहे आणि पुरुष त्यामध्ये फॉर्म भरत आहे आणि योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांच्यावरती बरोबर कारवाई होणार आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि पकडले पण ते जात आहेत. ओके, चला, आजची आपण ज्या माहितीसाठी तुम्ही व्हिडिओवरती क्लिक केलेला आहे ती माहिती आता आपण समजून घेणार आहोत आणि ही सर्वात मोठी अपडेट आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. चला ती अपडेट आपण बघणार आहोत आता. बघा, या तारखेला खात्यात पैसे येणार. बघा, हे बघा, मिळालेल्या माहितीनुसार, ही माहिती महत्त्वाची आहे, नीटपणे समजून घ्या आता. हे बघा, मिळालेल्या माहितीनुसार येत्या सतरा ते एकोणावीस सप्टेंबरपर्यंत या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याचा अंदाज आहे. सरकारकडून याबाबत अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आली नाही आहे, मात्र या दोन तारखेच्या आत पैसे जमा होण्याचा अंदाज आहे. तर ही एक अंदाजित तारीख आहे, शासनाने काही ही तारीख जाहीर केली नाही, परंतु एक अंदाजित तारीख काढण्यात आली आहे आणि ही तारीख तुमच्या समोर आहे. तुमच्या समोर तारीख दिसत आहे सतरा ते एकोणावीस. बघा, सतरा ते एकोणावीस तारखेला तुमचे पैसे तुमच्या खात्यात येणार आहे. ज्यांना अगोदरचे दोन हप्ते जुलै आणि ऑगस्टचे दोन हप्ते तुम्हाला भेटले असतील आणि ज्यांना अजूनपर्यंत एक रुपया पण भेटला नसेल, ज्यांना पहिले पैसे भेटलेले आहेत त्यांचा तिसरा हप्ता आहे आणि ज्यांना एक रुपया पण भेटला नाही त्यांना देखील सर्वांना पैसे सतरा ते एकोणीस तारखेदरम्यान भेटणार आहे. ही सर्वात मोठी अपडेट आहे. ओके, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण अपडेट येते ती खरी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असते, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. धन्यवाद.